Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळी पाडव्यानिमित्त सौ सुनीता राजू बारतोंडे यांच्या वतीने मिठाई व फराळाचे वाटप, सामाजिक बांधिलकीचे दर्शन. मुदखेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टी शहर चिटणीस राजू बालाजी बारतोंडे यांच्या पत्नी, भाजप नगर अध्यक्षपदाच्या संभाव्य उमेदवार सौ सुनीता राजू बारतोंडे यांच्या वतीने 23 ऑक्टोबर 2025 रोजी शहरातील प्रत्येक प्रभागात दीपावली पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मिठाई आणि फराळाचे वाटप करण्यात आले. सौ सुनीता बारतोंडे यांनी आपल्या या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचे उत्तम दर्शन घडविले. दिवाळी हा सण केवळ स्वतःसाठी नव्हे तर इतरांनाही आनंद देण्यासाठी असतो, या उदात्त भावनेतून सौ सुनीता बारतोंडे यांनी हा अभिनंदनीय उपक्रम हाती घेतला. त्यांनी शहरातील गरजू आणि वंचित घटकापर्यंत फराळ पोहोचवून त्यांच्या दिवाळीचा गोडवा वाढवला. या वाटप कार्यक्रमाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. पाडव्याच्या दिवशी अचानक मिळालेला हा फराळ आणि मिठाई पाहून अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. सौ सुनीता बारतोंडे यांच्या या सामाजिक कार्यात त्यांच्या कुटुंबातील सदस्य आणि सहकाऱ्यांनी सक्रिय सहकार्य केले. राजू बारतोंडे यांनी मागील काळातही अनेक सामाजिक उपक्रम घेतले आहेत. त्यामध्ये सीता नदी येथील सत्य गणपती येथे भंडाऱ्याचे आयोजन, वृक्षारोपण इत्यादी उपक्रमांचा समावेश आहे. दिवाळीचा पवित्र सणाला सौ सुनीता बाराजू बारतोंडे यांनी घेतलेल्या या पुढाकारामुळे मुदखेड शहरात सामाजिक सलोखा आणि सेवाभावनेचा संदेश पोहोचवला असून सर्व स्तरावरून त्यांच्या या कार्याचे कौतुक होत आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
निश्चितच आपण पाहता की मुदखेडमध्ये राजू बारतोंडे हा सामाजिक आणि संघटनेमध्ये काम केलेला व्यक्ती आहे आणि मागील 5-7 वर्षापासून ते भारतीय जनता काँग्रेसमध्ये असताना साहेब तिथं काम केलं. लगेच साहेबांनी भारतीय जनता पार्टी जॉईन केली. त्यावेळेस राजू भाऊनी बी भारतीय जनता पक्ष जॉईन केलं. पण हे जे दिवाळी आहे, ऐन निवडणुकीच्या तोंडावर आल्यामुळं राजू भाऊ हे मागील 5 वर्षापासून उपक्रम करत आहे. आपल्याला सगळ्याला माहीत आहे, सामाजिक उपक्रम ते, धार्मिक उपक्रम ते करतात. मी मनातून राजूभाऊला शुभेच्छा देतो की आमच्या ताई नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. साहेब जो निर्णय घेईल तो अंतिम राहतो. नवीन आणि क्लीन चेहरा दिलं पाहिजे, हा शहरातली मागणी आहे. ती मागणी निश्चितच शहरातल्या जनतेच्या मनातून साहेब पूर्ण करतील. मी राजूभाऊला परत शुभेच्छा देतो. प्रत्येक मिठाईचं बॉक्स प्रत्येक घरात गेलं पाहिजे, याची दक्षता राजूभाऊने घेतली पाहिजे. धन्यवाद.